आरक्षण आमच्या हक्काचं. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. एक तीर एक कमान. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
त्याच्यामुळे आपण सर्वजण ज्या पद्धतीनं एकत्र आलो, एकजुटीनं राहिलो, अशाच पद्धतीनं आपल्याला 10 ऑक्टोबरला जिल्ह्याच्या ठिकाणी यायचं आहे. आणि म्हणून तुम्ही बहादर कार्यकर्ते, बहादर आदिवासीचे सेवक, बहादर आदिवासीचे लेकरं आणि जसं राणी दुर्गावतींनी जो काही संघर्ष केला असे आमच्या आया बहिणी या सर्वजण मिळून या ठिकाणी आलो. आम्ही जिल्ह्याचे एक पदाधिकारी म्हणून राजू भाऊ चांदेकर, त्याच्यानंतर जिल्ह्याची सर्व टीम, तुमच्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, सर्व कार्यकर्ते उपस्थित झाले आणि म्हणून आज आपल्या निवेदनाचा कार्यक्रम आज यशस्वी झाला. म्हणून तुमचे सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि सर्वांनी अशाच पद्धतीनं आपापल्या घरी आता जायचं आहे.
मूळ मालक आणि आमचा हे शासन कोणत्याही प्रकारचा विचार करत नाही. आमच्यासोबत बलाढ्य बलाढ्य लोकांचे भांडणं कसे व्हावे, आमच्यासोबत मारामुऱ्या कशा व्हाव्या, जे मणिपूरमध्ये घडलं, आमच्या मुलींना नग्न करून बाहेर फिरवलं, तशी परिस्थिती इथं महाराष्ट्रात व्हावी याचं षडयंत्र हा इथला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहे. म्हणून आम्ही या सरकारला, या देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीसला हे आव्हान देत आहोत की आदिवासी समाजासोबत तुम्ही खेळू नका. जर आदिवासी समाज जर उठला तर तुमचं सरकार, तुमचे आमदार, तुमचे मंत्री यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही इतिहास घडवणारे लोक आहोत, आमच्या वाटीत जाऊ नका. आम्ही आग्यामोळ आहोत. आम्हाला जर उठवलं तर आम्ही चावल्याशिवाय सोडणार नाही. हा माझा मुख्यमंत्री साहेबांना इशारा आहे. जय सेवा, जय बिरसा. राजू चांदेकर, यवतमाळ.
बिरसा मुंडांचा जय, बिरसा मुंडांचा, क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, अण्णाभाऊ साठेंचा. नसून रोज मजुरी पाडून येऊन राहिला, पण आपल्यावाल्या आरक्षणाच्या भरोश्यावर घरी झोपून.
थोडस मागं व्हा, मागं व्हा, मागं मागं सरकाल मागच्याले मागं व्हा म्हणा, मागं.
मागं व्हा ना, चला ना, मागं मागं घ्या ना. मागं हे फोटो आला पाहिजे. घ्या ना मागं. मागं मागं घ्या ना. थोडंसं मागं व्हा ना, थोडंसं मागं होऊन जा ना, थोडंसं मागं होऊन जा.
सर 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 थोडंसं इकडे इतिहासात याचा फोटो
हे इकून घ्या ना.
बॅनर इकून घ्या फोटो.
ताई इकडे या, या समोर या, इकडे या, अंदर या, या इकडे या, अंदर या इकडे.
फोटो थोडासा मागून घ्या जरासा.
या घुसखोरांचं करायचं काय? घुसखोरांचं करायचं काय? बिरसा बिरसा बैलाला दंडा, बैलाला दंडा, बैलाला दंडा. घुसखोरांचं करायचं काय? घुसखोरांचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आमचा आदिवासी समाज हा आजही दोऱ्या खोऱ्यामध्ये फार दारिद्र्याचं जीवन जगत आहे. हे सर्व इथले जे प्रस्तावित लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहीत असताना, सगळ्या जमातींना माहीत असताना, सगळ्या जातींना माहीत असताना आमच्यावर घुसखोरीचं एवढं मोठं संकट, जे बलाढ्य समाज आहे, जे सर्व गोष्टीचा सक्षम समाज आहे, हा समाज आदिवासीमध्ये येण्याची मागणी करत आहे. आधीच आम्ही उपाशी आहोत, आजच आमच्यावर या सरकारचं लक्ष नाही आहे. आज आम्ही एवढ्या दारिद्र्यात आहोत की आमच्या खेड्यापाड्यामध्ये आजही रस्ते नाल्या नाही आहेत. एवढ्या दारिद्र्यात जीवन जगत असताना बलाढ्य समाज जर आमच्या ताटातलं आरक्षण मागत असेल आणि ह्या सरकारनं जर दिलं तर आमचे किती मोठे हाल होईल. आदिवासी समाजाचं यांच्यावर लक्ष नाही आहे. म्हणून माझी या महाराष्ट्राच्या मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी एक विनंती आहे की तुम्ही साहेब आदिवासी समाजाचा जर विचार करा, आदिवासी समाजासाठी सर्वांगीण विकासाचा विचार करा, आदिवासी समाजामध्ये कोणांनाही टाकू नका. जर तुम्ही आदिवासी समाजामध्ये या गरीब समाजामध्ये जर टाकाल तर आदिवासी समाज हा त्यांच्यावर अन्याय होईल. आदिवासी समाज आज गरीब आहे आणि तो जर एक वेळा जर उठला तर आदिवासी समाज हा आग्यामोह आहे. आग्यामोहला जर तुम्ही उठवलं तर हा तुम्हाला सोडणार नाही. आग्यामोह तुमचा जीव घेतल्याशिवाय सोडणार नाही. तुमचे आमदार, तुमचे मंत्री, तुमचा इथे खासदार तुमचं उद्ध्वस्त केल्याशिवाय आदिवासी सोडणार नाही. कारण का आदिवासी हा इतिहासामध्ये आदिवासी हाच इंग्रजाशी लढाई केलेला समाज आहे. पण अशिक्षित असल्यामुळे त्यांचा इतिहास नाही आहे. आता आमचे लोक सुशिक्षित आहे. जर तुम्ही आमच्या आदिवासीवर अन्याय केला तर नवीन इतिहास घडला जाईल आणि तो इतिहास लिहिला जाईल, हे माझं माननीय मुख्यमंत्री साहेबांना आव्हान आहे.
समाजामध्ये कोणत्याही जातीला आरक्षण देऊ नका, यासाठी आम्ही इथं आलो. हे आमच्या हक्काचं आरक्षण आहे. पत्रक आहे हे 10 तारखेचं यवतमाळचा जो मोर्चा, आम्हाला यवतमाळ जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, यवतमाळ जिल्ह्याचा जो मोर्चा आहे तो लाखोच्या संख्येनं व्हावा, आमच्या आदिवासी बांधवापर्यंत हा निरोप जावा, संदेश जावा म्हणून हे परिपत्रक आम्ही इथे दिलेले आहे.
किती तारखेचा हा मोर्चा आहे?
हा 10 ऑक्टोबर 2025 रोजी 12 वाजता पोस्टल ग्राउंड येथून सुरू होणारा हा मोर्चा आहे आणि लाखोच्या संख्येनं हा मोर्चा होणार आहे. या आदिवासीची ताकद आम्ही या सरकारला दाखवून देणार आहोत.